महाडमध्ये तुफान असा रात्रीपासूनच पाऊस पडतोय. गेल्या आठ दिवसापासून या ठिकाणी पाऊस बरसतोय, नदीने आपली पातळी सोडली नाही. मात्र आज पुन्हा एकदा या महाड परिसरामध्ये प- तुफान असा पाऊस पडतोय. आपण पाहतोय रात्रीपासूनच या ठिकाणी तुफान पाऊस पडतोय. मुसळधारा अशी पडत असतानाच या ठिकाणी आपण आता उभे आहोत अम, प- सावित्री नदीच्या पुलावरती. ईशानी कांबळे गावच्या शेजारी असणारी सावित्री पुलावरती आपण उभे आहोत आणि या पुलावरून पाहतोय आपण नदीने आपली पातळी ओलांडलेली आहे. अतिशय बा द- संत गतीने वाहणारं पाणी आता तुफान वेगवान अशा पद्धतीने या वाहताना दिसतंय आपल्याला. आपण पाहतोय या ठिकाणी पोलादपूर प- परिसरामध्ये देखील तुफान असा पाऊस होतोय आणि याचंच आता आपण या ब- सावित्री नदीने आपली धोक्याची पातळी ओलांडलीचं प- चित्र पाहायला मिळतंय. खरं ब खरं पाहायला गेला तर ब दोन दिवसांपूर्वी महाड शहरामध्ये थोडं बहुत पाणी शिरण्याची शक्यता निर्माण झाली होती. मात्र आजची परिस्थिती पाहता आज सावित्रीने अकराल विक्राल असं रूप अ, धारण केल्याचं चित्र पाहायला मिळतं आहे. त्यामुळे दिवसभरामध्ये अ, एक एकीकडे सा- अ, प्रशासनामार्फत सांगण्यात आलं आहे की चोवीस तासामध्ये म, या ठिकाणी म मुसळधार ते असेल अतिमुसळधार असं पाऊस बरसण्याची शक्यता वर्तवली आणि त्यातच आता सावित्री नदीने मोठ्या प्रमाणात आपली पातळी ओलांडले. त्यामुळे पुन्हा एकदा पूर परिस्थिती निर्माण होते की काय अशी चिंता व्यक्त केली जात असतानाच या ठिकाणी नागरिकांनी सतर्क राहावे असे प्रशासनामार्फत वारंवार निर्देश देण्यात येत आहेत आणि प्रशासनाचे निर्देश अ, नागरिकांनी पाळावे असे अ, ब- आवाहन केलं जात आहे. त्यामुळे या ठिकाणी जर पाहताय तर ही नदी जे आपण पाहतोय आता सकाळ पा आता प- जवळपास सहा सहा सव्वा सहा वाजलेत आणि आपण या ब्रिजवरती पोचलेलो आहोत आणि पाहतोय अतिशय वेगाने असं हे वाहणारं पाणी आहे. तुफान असा पाऊस पडतोय. सकाळ रात्रीपासून ज्या ब- मुसळधार अशा ब- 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 सरी बरसत आहेत. आता कुठं संत जरी दिसत असला तरी पण रात्रभर हा पाऊस अ, मोठ्या प्रमाणात वाहतोय आणि याचंच अ, ब- हे चित्र आपल्याला पाहायला मिळतंय की या ठिकाणी जोरदार अशा अ, सरी बरसल्यामुळे पा- सावित्री नदीने पा- आपली धोक्याची पातळी ओलांडल्याचं चित्र पाहायला मिळतंय. Suresh Shinde, Tej Marathi news, Mahad, Raigad. महाडमध्ये रात्रीपासूनच तुफान पाऊस पडतोय. आपण पाहतोय आता आपण सावित्री नदीवरती आहोत. दे ईशानी कांबळे या, या गावामध्ये, अ, गावच्या शेजारी.